अमरावती जिल्ह्यातील Warud तालुक्यात रविवारी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान गारा वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली. त्यामुळे अनेक गावातील लोकांच्या घरावरील छते उडून गेल्यामुळे अनेकांना छताविना रात्र काढावी लागली. वादळी वाऱ्यासह गारा पडल्यामुळे काही प्रमाणात शेतीचे सुद्धा नुकसान झाले आहे. लोणी ते सावंगा मार्गावर रस्त्याच्या कडेला असलेले झाडे कोलमडल्यामुळे काही वेळेपर्यंत हा रस्ता वाहतुकीस बंद होता. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्त्यावर पडलेले झाडे हटवून तो रस्ता वाहतुकीस मोकळा करण्यात आला. मोर्शी Warudचे आमदार देवेंद्र भुयार व पंचायत समिती सभापती विक्रम ठाकरे यांनी आपल्या लवाजम्यासह तालुक्यातील करसगाव, गांधीघर, मंगरुळपेठ, काचुर्णा, सावंगा, पिंपळखुटा, लोणीसह इतर गावांमध्ये पावसाळ्यामुळे जे नुकसान झाले आहे त्यांची पाहणी करून महसूल प्रशासनाला तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई करण्याचे आदेश आमदार देवेंद्र भुयार यांनी दिले आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.